मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या प्रगतीसाठी प्रशासनाला 100 दिवसांचा आराखडा दिलेला आहे. या आराखड्याच्या माध्यमातून प्रशासनाने ठोस कामगिरी करावी हा त्यामागचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितले आहे. याचाच फायदा घेऊन ग्रामपंचायत स्तरावर किंवा प्रशासकीय पातळीवर भ्रष्टाचाराचे पेव फुटल्याचा प्रकार पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील खामगाव मावळ या भागात बघायला मिळत आहे. नागरिकांना आवश्यक असणाऱ्या पाणीपुरवठा योजनेचे पाणी नक्की कुठे मुरत आहे याची चौकशी होणे गरजेचे आहे. खामगाव मावळ या भागात 2017पासून पाणीपुरवठा संदर्भात 3 वेगवेगळ्या योजना राबवण्यात आल्या. सुरुवातीला 99 लाखाची असलेली योजना आता 7.5 कोटी रुपयांपर्यंत पोचली असली तरी गावातील नागरिक मात्र पाण्यापासून वंचित आहेत.
कुठलीही ग्रामपंचायत म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेचा हा एक गाभा असतो आणि ह्या ग्रामपंचायतीमुळं गावांचा विकास, तिथल्या नागरिकांच्या सोयीसुविधा केल्या जातात. ही परंपरा आपल्या राज्यामध्ये वर्षानुवर्ष चालू आहे. नुकताच मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा एक कार्यकाळ असलेला एक स्कीम दिलेली आहे, ज्यामध्ये जे ग्रामपंचायत स्तरावर जे काही कामं राहिलेली आहेत गावातली ती पूर्ण करून घेण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. पण जे वर्षानुवर्ष स्कीम्स वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या स्तरातून निधी जमून ज्या गावांच्या नावावर त्या लागू झालेल्या आहेत, पण त्याचा जो फायदा गावाला मिळाला पाहिजे तो गावापर्यंत कधीच मिळत नाही. असंच एक गाव पुणे शहराच्या जवळील सिंहगड पायथ्याजवळ आहे आणि आपण तिथल्या ग्रामस्थांशी आज बोलणार आहोत. काय नक्की समस्या आहे तुमची?
आमच्या अनेक समस्या आहेत, रस्त्याच्या असतील, पाण्याच्या असतील. फक्त आम्हाला भावनिक केलं जातं आणि प्रशासकीय अधिकारी येऊन ग्रामस्थांना गोळा करून सांगतात की हे असं तुमच्यासाठी, हे तसं तुमच्यासाठी. कोट्यवधी रुपयाच्या, लाख रुपयाच्या कामाला कोट्यवधीच्या रुपयाचं आम्हीच दाखवायचं आणि काम प्रत्यक्षात 10 ते 10% बी, 5-10% बी काम नाही. ती पाणी योजनेचा हा मुद्दा. आज 99 लाखात जी स्कीम 8.5 किलोमीटर त्या वाड्या वस्त्यांना मिळणारी, त्याच्यावर तुम्ही 4 स्कीमा राबवून बी पाणी देणार नाही, देत नसाल.
म्हणजे 99 लाखाची स्कीम ही कधी राबवली गेली तुमच्याकडे?
16-17ला मंजूर झाली,
2016-17ला मंजूर झाली.
मंजूर झाली, त्याचा आराखडा तयार झाला, सगळं झालं, त्याचे नकाशासहित हे आलं. नंतर ती फाईल तशीच जिल्हा परिषद पंचायत समितीला राहिली. त्याच्यानंतर पाणी पुरवठा समिती आणि सरपंच ह्यांनी काय त्यांना लेखी दिलं का त्यांच्या त्यांच्याच अधिकाऱ्यांनी काय झालं हे ग्रामस्थांना काहीच माहीत नाही. ती स्कीम कुठं गेली, फक्त कागदं आमच्याकडे आली, माझ्याकडे मी मागून घेतली, ती कागदं तेवढीच माझ्याकडे राहिली, ती स्कीम काय राबलीच नाही.
त्याच्यानंतर त्यांनी राष्ट्रीय पेयजल योजना आणली. राष्ट्रीय पेयजल योजनेला विरोध केला आम्ही की बाबा ही प्लॅस्टिकची तुम्ही 2 कोटी 44 लाखाची नाही म्हणले. ते आत्ता केंद्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा निर्णय झालेला आहे की आता ह्या पुढं कुठलीही लोखंडी पाईपातली स्कीम राबणार नाही. हे मी त्याचे अर्ज बी दिले त्याच्या संदर्भात. बरं, राबणार नाही ते म्हणलं ठीक आहे बाबा, पाईप गंजत असतील किंवा काय त्यांचं शासनाच्या ते एवढे मोठे हे इंजिनियर, त्यांनी ते एस्टिमेट करून ती योजना राबवण्याचं हे केलं. त्याच्या आराखड्यात तो नकाशा बी आहे, त्याच्यातले त्या विहिरी, ती गावोगावच्या टाक्या, त्यातली फक्त मोगरवाडी आणि दुर्गदरा टाकी केली. आणि त्यांनी काय सांगितलं की तिथं जिथं नदीपात्रात विहीर घ्यायची होती त्या विहिरी संदर्भात विचारला मी, नाही म्हणले तिथं भूस्खलन होते. अरे भूस्खलन होते याचा काय आधार आहे? भूस्खलन म्हणजे कशाला म्हणतात? आजूबाजूला व्यंकटेश्वराची विहीर आहे, सगळ्या विहिरी आहेत, त्यांना भूस्खलन होत नाही. मग ती त्यांनी काय केलं की जलजीवनमध्ये आम्ही करू असं त्यांनी ग्रामपंचायतीला पत्र दिलं. मग ग्रामपंचायतीला की आम्ही ज्या ही स्कीम मंजूर झाली
म्हणजे एका स्कीमवर आता जलजीवनच्या नावाखाली तिसरी स्कीम आली.
राष्ट्रीय मुख्यमंत्री पेयजल योजनेच्या नावाखाली 4 स्कीमांचं त्यांनी आता हे राबवले एका स्कीमचे, आणि ती फक्त 99 लाखाच्या. आज त्याच गावांना तेच पाणी आणि तेच तिथंच राबवायचे ना.
तीच समस्या आणि तीच स्कीम,
हा तेच स्कीम, त्याच्यावर फक्त नावं बदली करायची आणि त्याच्यावर बदली केलं ती त्यांनी फक्त निधी मोठे मोठे टाकले, आकडे मोठे टाकले.
फक्त नावं बदलली गेली. आता पूर्ण निधी किती मागवलाय?
साधारणतः मला वाटतं का 7.5-8 कोटी रुपये, 7.5 कोटी रुपये तर नक्की.
7 ते 8 कोटी रुपये असतो.
म्हणजे 99 लाखाची स्कीम जी 2017 मध्ये मागवली गेली होती ती आज 7.5 कोटी
हो,
7 कोटी रुपये.
रुपयापर्यंत गेलेली आहे, पण ग्रामस्थांना त्याच्यातला
त्याला काही फायदा नाही,
काहीच
कुठलाही फायदा
अजून
फायदा नाही,
मिळालेला नाही.
पाणीच कुठं चालू नाही साहेब झालं.
कुठंच नाही.
बरोबर.
कुठंच पाणी चालू नाही.
त्याच्यातलं किती टक्के काम आज गावापर्यंत पोहोचलेलं आहे?
गावा टक्के आता पाणीच मिळत नाही, कुठला टक्केवारी सांगण्याचा प्रश्न येतोच कुठं, पाणीच मिळत नाही.
20% चालू असेल. टक्केवारी कशी नियम आहे
स्वतः शासनाने पाणी करावी तिथे.
नाही, पण काम तर झालं असेल काहीतरी.
जे काम केलंय ना त्यांनी, ते जे काम केलेले आहे ना ते काम मला वाटतं त्या कारंडे साहेबांनी येऊन पाहणी केली तर ते 5-10% काम झालेले आहे. विहीरच नाही, विहीर नसताना पंचायत समिती पत्र कसं देऊ शकते हे कोण विचारणार नाही त्यांना की योजना पूर्ण झाली. जर विहीरच तिथं नसेल तर तुम्ही पाणी उचलणार आहात कशातून?
आणि योजना ताब्यात कशी घ्यायची?
विहीर चोरीला गेली का?
डायरेक्ट नदीतून पाणी उचलता येत नाही, धरणातून पाणी डायरेक्ट धरणातून पाणी उचलता येत नाही ना.
नदीतून पण नाही, कशातूनच नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर त्या राष्ट्रीय पेयजल योजनेत विहीर नसेल तर पूर्ण झालेल्याचा तुम्ही पत्र देऊ शकता कसं? हे विचारणार कोण?
त्यांना. आणि आमच्यासारखा एखादा माणूस विचारायला गेलं की समाजात असं पसरवायचं की ते तुमचे लोक तक्रार देतात, दिनकर जानकर मुख्यमंत्र्यांना पत्र देतोय, त्यांना विनंती करतोय, तक्रारी नसतात मुख्यमंत्र्यांकडे करायच्या. अधिकारी येऊन सांगतात की तुमच्या गावातले लोक अशी अशी तक्रारी, अरे तक्रार नाही करत, पहिल्यांदा पाणी योजना किंवा हे मंजूर आमच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही पायाला पानं बांधून फिरतोय, की आम्ही डोंगरातनी राहतोय, जर ना पाणी आलं आमच्यापर्यंत तर आमचे प्रश्न सुटतील. आणि तुम्ही अधिकारी येऊन नागरिकांनी येऊन संभ्रम निर्माण करून आमच्या विरोधात तुम्ही भडकवताय. हा, मग तुम्ही तशी तक्रार करा ना.
तुम्ही पुढे.
मी जर का माझ्याकडून काही झालं असेल तर तशी मी वारंवार सांगितले की तक्रार करा, मला तरी माझी चूक काय आहे ती कळत, पण ते न करता फक्त नागरिकांनी संभ्रम निर्माण करायचा आणि काय म्हणायचं बहुमतानी. मग बहुमतानी अनेक ठराव पाणी योजनेसाठी रस्त्यासाठी घेतलेले आहेत, त्याचं प्रशासनाने जिल्हा परिषदेने किती दखल घेतली ह्याचंही आम्हाला उत्तर द्यावं. आणि मग तुम्ही जे बहुमतानी ठरावाने जे आता 10-10 4-4 करोड 2-2 करोडचे निधी मंजूर करताय ना, ते करावं. तुम्ही काय उत्तर दिले ते बघा.
आत्तापर्यंत गावामध्ये एवढ्या योजना आलेल्या आहेत, जवळजवळ 7 कोटी रुपयाच्या योजना कागदोपत्री आलेल्या आहेत, बरोबर?
आले ते. हो.
तर ह्या सगळ्या योजना येऊन देखील आज गावात काय समस्या आहे, म्हणजे महिलांच्या दृष्टीने किंवा पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने?
हां हां ऐका, हां ऐका, आज आमच्या ग्रामपंचायत खामगाव मावळमध्ये आतापर्यंत 4 योजना आल्या, पाणी पुरवठ्याच्या 4 योजना आल्या, त्या योजना येऊन एकही पूर्ण झाली नाही. आणि त्यातून एवढे महिलांचे आलेत की त्यांना कुठेही तांब्याभर पाणी मिळत नाही. त्या विहिरीवर भटकत असत विहिरी कुठं जवळपास राहिलेल्या नाहीत, विहिरींनाही पाणी नाही, त्यांना असं पुण्याहून मला स्वतःहून पाणी नेऊन द्यावं लागतं. एवढ्यासाठी आमची एकच विनंती आहे शासनाकडं की कसल्या पर्याय 7.5 कोटी रुपये 8 कोटी रुपये जर ग्रामपंचायत खामगाव मावळला पाणी पुरवठ्यासाठी येत असतील तर त्या पैशाचा पुरेपूर उपयोग करून त्यांनी आमच्या ग्रामस्थांना लोकांना पाणी द्यावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
ते भ्रष्टाचारी कोण आहे?
नाही आणि याच्यात कोण भ्रष्टाचारी आहे ते ग्रामपंचायत आहे का पंचायत समिती अधिकारी आहे हे त्या लोकांनी शोधावं आणि त्यांनी ते शोधून
ग्रामपंचायत आहे का पाणी पुरवठा समिती शोधावं,
पण तुम्हाला काय वाटतं, ही अधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्यांची मिलीभगत आहे का कुठल्या स्तरावर हे कुठं पाणी मुरतंय नक्की?
हा, आता तर आम्हाला वाटतं की असं वाटतं की आता ग्रामपंचायतीमध्ये कसं आहे, आमची मावळ ग्रामपंचायत असल्यामुळं त्या सरपंच किंवा सभासदांचा एवढं नाही, पण हे जे पाणी मुरतं हे पंचायत समिती जिल्हा परिषद इथंच पाणी मुरत आहे.
म्हणजे ह्यांचं तर परमिशन लागतंच ना ग्रामपंचायती.
पण हा म्हणजे ग्रामपंचायतीच्या परमिशन शिवाय होऊच शकत नाही.
आणि आणि ग्रामपंचायतचं परमिशन तिथे आमचे ग्रामसेवक म्हणून शनी भाऊसाहेब आहेत, इथूनच सुरुवात झालेली आहे त्या पाणी मुरायला, ते फार वर पंचायत समिती जिल्हा परिषदपर्यंत ते पाणी मुरत गेलेलं आहे.
पण आजपर्यंत 7-7.5 कोटी रुपयाच्या योजना तुमच्या गावात फक्त मंजूर झाल्यात, त्याचं 10 ते 15% काही काम झालेलं आहे.
हा,
आता परत नवीन योजना आणण्याचं काय कारण आहे?
आतापर्यंत आहे नवीन योजना आणण्याचं कारण आम्हाला असं आहे की पहिल्या जे मुख्यमंत्री पेयजल योजना किंवा राष्ट्रीय पेयजल योजना ह्यांना हे पेयजल पाठीमागं टाकण्यासाठी ह्या निधी लपवण्यासाठी त्यांनी आता सुधारित पेयजल योजना आणल्या आणि त्यासाठी पैसे शासनाकडे मागणी केली.
पाठीमागं टाकण्यासाठी ते निधी लपवण्यासाठी त्यांनी
त्यातूनही ते पैसे आले आणि त्यातून मंजुरी मिळाली आणि
मंजुरी नाही मिळाली.
ग्रामसभेचा ठराव घेतला, आम्ही देत नाही, आम्ही विरोध केला की बाबा ह्या पहिल्या स्कीमचं काय झालं, राष्ट्रीय पेयजल योजना, मुख्यमंत्री पेयजल योजना ते झाकून नका देऊ, त्यांचं काय झालं, त्या का बंद राहिल्या, त्याचा आम्हाला अधिकाऱ्यांना आम्ही पुरावे मागत होतो. ते म्हणले ते काय नाही, ते बाजूला ठेवा, कारण का आता जर तुम्ही असं भांडत बसला तर येणारे पैसे येणार नाही आणि तुम्हाला इथून पुढे कधीच पाण्याची स्कीम होणार नाही.
थोडक्यात म्हणजे ग्रामपंचायत सदस्य किंवा ग्रामसेवक असेल, जो ग्रामसेवक म्हणजे एक दुवा असतो,
भीती दाखवतात.
दुवा असतो,
हो, प्रशासकीय अधिकारी नेमलेला असतो.
अधिकारी आणि प्रशासन आणि गावकऱ्यांमधला एक दुवा समजला जातो, त्यांच्या मान्यतेशिवाय हे काही होऊ शकत नाही, बरोबर?
दुवा असतो, होऊ शकत नाही.
तर इथं कुठेतरी पाणी मुरते असं तुम्हाला वाटतं का?
ग्रामसेवकांनी
आमच्या गाव पातळीची जी बॉडी आहे ना, तिथंच कुठेतरी पाणी मुरतंय. काय आता मागं आम्ही पंचायत समितीला गेलो तर तो काय भाऊसाहेब कोण आहे, जाधव भाऊसाहेब ना, ते म्हणले की खून केला हे आम्हाला कळतंय, पण आरोपीने FR ते जे असेल काय तेच गायब केली,
हा.
म्हणजे फाईलच गायब आहे तुमची.
फाईलच गायब आहे. आम्ही स्वतः ते गेलतो ना, आता त्यांनी आम्हाला उत्तर दिलं.
ह्याचा अर्थ तिथं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, हे उघड उघड दिसतंय, बरोबर?
भ्रष्टाचार झालेला आहे. हो, उघड उघड आहे. हो.
एवढे पैसे लागत असतात.
इकडे एवढ्या मोठ्या 7 कोटी रुपयाच्या योजना तुमच्याकडे कागदोपत्री राबवल्या गेल्यात. खरोखर या 7 कोटीमध्ये गावाचं कसं पालट झालं असतं सगळं?
अहो, आमची शेती पिकली असती, आमचा भाग सुजलाम सुफलाम झाला असता.
शेती पिकली आहे 100%.
पण जर हे पाणी पिण्यासाठी देऊ शकत नाही तर शेती पिकवण्यासाठी मला वाटतं यांना अब्जावधी रुपया दिले तरी आम्हाला पाणी देऊ शकत नाही शेतीसाठी. मग हे सरळ दिसतंय. आज मला सांगा, आज जवळजवळ 7 ते 8 कोटी रुपये येऊन जर तांब्याभर पाणी मिळत नसेल तर शेती, आणि एवढं जर खरोखर शासनाने राबवली असती ही योजना, शासनाने लक्ष घालून, तर आमच्या भागातली पूर्ण जवळजवळ माझं मत आहे कमीत कमी 300 हेक्टर जमीन ओलिताखाली येऊन आमच्या बाग सुजलाम झाला असता.
पण आता आपल्या राज्यात कार्यक्षम मुख्यमंत्री आलेले आहेत, त्यांनी सगळा कारभार गतिमान पद्धतीने करायला सुरुवात केलेला आहे.
त्यांचा आदेश अधिकाऱ्यांनी राबवला पाहिजे.
सर्वांना 100 दिवसांचा एक कार्यक्रम दिलेला आहे. आता ह्याचा फायदा घेऊन अधिकारी वर्ग कसा त्याचा उपयोग करतायत?
हो का, आम्ही 2016 पासून अधिकाऱ्यांका असं पाहिलं की आम्हाला आजच पाणी येईल, उद्याच पाणी येईल. आज 2016 पासून आज 2025 ते 4 आणि 5 9 वर्षात जर आम्हाला ही अधिकाऱ्यांनी कुठलाही जर लाभ दिला नसेल पाण्याचा, पैसा मंजूर असाच.
पैसे असून.
ॲक्च्युली ही योजना 1 कोटीची होती, 1 कोटीची 2.45 कोटी, 2 कोटी 45 लाखावर गेली, 2.45 लाख कोटीचं ती सेपरेट झाली.
निधी वर्क ऑर्डर
त्याच्या पुढं जलजीवन योजना साधारणतः 4 कोटीची आली. मग पहिली 1 कोट, नंतर 2 कोटी 45 लाख रुपये, आता त्याच्यानंतर 2 कोटी 90 लाख रुपयाची झाली. ह्या सगळ्या योजना होऊन जर अधिकाऱ्यांमार्फत आम्हाला पाणी येत नसेल तर ह्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मला नाही वाटत की आम्हाला जी योजनाला 9 वर्ष गेली ती योजना 9 वर्षात जर आम्हाला पाणी देऊ शकत नाही तर 100 दिवसात देऊ शकत नाहीत.
पण आता ह्या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमासाठी वेगळा निधी परत मागवलाय का अधिकाऱ्यांनी?
हो, सुधारित आहे. 26 जानेवारी 1925 साली ज्या ग्रामसभेला जी हे केली, विषय नंबर 4 घेण्यात आला की सदर योजनेला सुधारित निधी मिळावा.
हे लपवणार कशामुळे? पाठीमागचा निधी लपवणार कसं?
सुधारित योजना निधी मागायला मी त्यांना प्रश्न विचारला, ही योजना चालूच नाही तर सुधारित कसा तुम्ही विषय घेतला जातोय? नाही नाही म्हणले तुम्ही बोलायचंच नाही काय, आम्ही बहुसंख्येने जमलेलो आहेत आणि बहुसंख्येने लोक जमावल्यात आणि आम्हाला पाणी मागायचं.
म्हणजे आमचा दबाव आणतात.
अरे आम्ही पण त्याच योजनेचं पाणी पिणार आहोत, आम्हाला पाणी योजना आली पाहिजे ना, आमचा मूळ उद्देश आहे.
आम्ही ग्रामस्थ आहे ना,
पण जर अशी 10 रुपयाची गोष्ट 100 रुपयाला घ्या, पण पाणी ती योजना तर मिळू द्या. पण 100ला नाही, आता 100ची जर तुम्ही ती जर 10,000 जर घेणार असेल तर मग ती योजना घ्यायची कशाला? आम्हाला उद्या किती पानपट्टी बसेल, किती शेवटी ह्या योजनाचा जे बुरदंड जनतेलाच आहे ना,
हा जनतेच भुर्दंड आहे ना.
जनतेचा पैसा आहे तो.
जनतेचा पैसा आहे, जनतेसाठी पैसा येतोय, पण हा जनतेसाठी न वापरता साधारणतः माझा असा
हो, पैसा जनतेचा आहे.
तो वैयक्तिक कुणाच्या तरी फायद्यासाठी चाललंय.
आरोप आहे की ग्रामपंचायत आणि जे वरिष्ठ अधिकारी ह्यांच्या संगनमताने आमच्यावर काहीतरी अन्याय होत आहे असं वाटतंय आम्हाला.
आम्हाला पुढं करून पैसे लाटण्याचा हा प्रश्न आहे.
नक्की तुम्हाला अन्याय मांडायचा आहे का भ्रष्टाचार होतोय असं तुम्हाला वाटतं?
भ्रष्टाचार, अन्याय, आता आम्ही ग्रामस्थ मंडळी आम्ही काय नेमकं तुम्हाला सांगू?
आज अन्यायच होतोय ना आमच्यावर तशा पद्धतीने. जे अधिकारी येऊन सांगतात ना की हे लोक तक्रारी करतात, म्हणजे हा अन्याय आहे आणि आम्ही जी भूमिका मांडतोय हा आमच्यावरच्या अडचणी दूर होण्यासाठी.
आमच्या नावाच्या फौजदारी करतात ते.
पण अडचणीत लोक खिंडीत पकडून ह्यांनाच खिंडीत, आम्हालाच खिंडीत पकडून आमच्या आयाबाया तिथल्या असतील त्यांना काहीतरी वेगळं सांगून आमच्याबद्दल किंवा इतरांबद्दल भावनिक करून ह्यांना फक्त कोणासाठी तरी पैसे शासनाची तिजोरी खाली करून ह्यांच्या तिजोऱ्या भरायच्यात आणि याला पूर्णपणे ग्रामपंचायत आणि पाणी पुरवठा समिती हे हाताशी धरूनच ह्यांनी हे केलेलं आहे.
हो, बरोबर आहे.
ग्रामपंचायतीने आम्ही जो प्रतिनिधी निवडून देतो तो प्रतिनिधी निवडून देण्यासाठी ग्रामपंचायतीकडनं एकही लेटर गेलं का या नागरिकांना या योजनेत भ्रष्टाचार झाला आहे किंवा ह्या तुमचे पाईप फुटत्यात ह्याच्या
त्यांनी असं दाखवावं ना
अहो साहेब, अर्धी टाकी बांधली जाते.
त्याच्याबद्दल एकही पत्र दिलं नाही. एकही पत्र त्यांनी लिखी द्यावं ग्रामपंचायत. अहो ती ग्रामपंचायत अस्तित्वात नसणंच हेच फायद्याचे आहे आम्हाला. जर खरोखर दोषी असेल ना तर ग्रामपंचायत जर नसली तर तिथं गोया गोविंदाने आम्ही प्रशासनाकडनं कायदेशीर बाबी मांडून
म्हणजे तुमच्याकडे सगळ्या योजना या फक्त कागदोपत्री राबवल्या जातात,
कागदोपत्री.
कागदोपत्री आणि त्याला
कागदोपत्री पूर्ण केल्या जातात,
हो
हो, आणि त्याला ग्रामपंचायत सहकार्य करते,
त्याचा लाभ अधिकारी आणि सदस्य घेतात.
हो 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 हो.
ग्रामपंचायत सहकार्य करते. ग्रामपंचायतीने अडचणी कोणाच्या सोडवायला पाहिजेत? ग्रामस्थांच्या.
इथं काय अडचणी आहेत एक लेटर त्यांनी दिलेलं दाखव की इथं पाईप फुटत्यात, ही योजना मी ताब्यात घेतली नाही किंवा काय नाही. तुम्ही कसं वारंवार सांगताय, तो अधिकारी येऊन लिहून देतोय की स्वच्छ पाणी पुरवठा करा. अरे तुझी योजनाच अस्तित्वात नाही, कशातून योजना तू लिहून देतोय? नागरिकांना हे शब्दाचा खेळ करून हे करायचं. याच्यात वरिष्ठांकडे गेलो, आमच्या लोकप्रतिनिधींकडे गेलो, आम्हाला बी अपेक्षा होती की लोकप्रतिनिधींकडनं ह्या अडचणी सोडले पाहिजेत. त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला प्रामाणिकपणे, मग अधिकारीच त्यांचं ऐकत नाहीत का काय हेच प्रश्न पडलाय. कारण लोकप्रतिनिधी आमच्यासाठी तरी ते ह्याच्यावरनं त्यांच्या आत्ताच्या चरित्र्यावरनं खरोखर त्यांनी नागरिकांच्या अडचणी सोडवायला भर उन्हात त्यांनी पायपीट करून ग्रामसेवकांना सांगितलं की तुम्ही ठराव घ्या आणि अशा अशा पद्धतीने वाड्या वस्त्यांचं हे करा, आणि त्या पद्धतीने आमदार साहेबांनी पत्र बी दिलं, पण अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने ते काय बोलत नाहीत, त्यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेऊन यांनी हे केलंय का काय हा बी प्रश्न आहे. पण आत्ता आमचा प्रश्न असाच आहे की मुख्यमंत्री साहेबांनी ज्या GR काढला बावनकुळे साहेबांच्या ह्याच्यातून, त्या GRला पूर्णपणे आम्ही आनंदी आहोत. आणि त्या जर GRचा भरपूर ह्या अधिकाऱ्यांनी खालच्या जर शासनाचा हे केला, आदेश राखला आणि द्यायचा प्रयत्न केला तर अडचणी सुटतील. ह्या फक्त योजना, अहो 1 कोटीत पाणी मिळणार, ती कुठली संस्था होती? जिल्हा परिषदच होती ना. तुम्ही एवढ्या ह्याच्यावर नेताय ना, तिथंच आम्हाला शंका आली की कोणासाठी तरी पैसे कमवायला चाललेले आणि ह्याला ग्रामपंचायत वारंवार हे देती, सहकार्य करते. हे फार चुकीचं काम आहे आणि नागरिकांच्या ह्यानी अडचणी सुटणार नाहीत. आणि त्यांना माहिती आहे की ह्या नागरिकांच्या अडचणी सुटल्या तर आपल्या तिजोऱ्या भरणार नाहीत, जे कोण मागं असतील ते. म्हणून ह्या नागरिकांना फक्त भावनिक आणि ह्याच मुद्द्यावर ठेवायची. आत्ता जर त्या अधिकारी सांगतोय की मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे, अरे मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे तर तुम्ही ती सुधारित योजनेऐवजी राष्ट्रीय पेयजल योजना अपूर्ण आहे, त्याचा ठराव झालेला आहे, त्या योजनेबद्दल बोलायला पाहिजे होतं. ती योजना लपवताय, मुख्यमंत्री पेयजल योजना लपवताय आणि तुम्ही सांगताय ती जलजीवन मिशन, जलजीवन मिशनचा काम करण्याचा कार्यकाळ टळून गेलेला जवळजवळ वर्ष झाला असेल, त्याला ग्रामपंचायतीने काम कुठलंच नाही.
काम कुठलंच झालेलं नाही,
त्या त्या योजनेचा आहे ना काम करण्याचा कार्यकाळ बी संपलेला आहे. संपलेला असताना ग्रामपंचायतीने त्यांच्याकडे वाढीव मुदत बी मागितली नाही. आजच्या ठरावात मी त्यांचा जो ठराव आला आहे आत्ता त्याच्यात दिसतंय की याच्यावर आम्हाला जलजीवनला वाढीव निधी मिळावा. आणि इथंच असं भासवले जाते की नदीपात्रापासून आता आपल्याला वशिवाडीपर्यंत लोखंडी पाईपलाईन आणायची, मग त्याच्यासाठी सुधारित योजनेला निधी मागा. अहो ती ह्याच्यात आहे ना, जलजीवन मिशनमध्ये नदीपात्रापासून ती योजना आहे,
आणि दुसरी गोष्ट
मला ते लक्षात आलंय
लोखंडी पाईपलाईन आहे
या स्कीमच्या नावाखाली
सगळं. तुमच्याकडे तुमच्या गावामध्ये म्हणजे तुमचे 5-6 गाव सगळा परिसर मिळून साधारण 7 गुरु, हां, संपूर्ण
चार वाड्या ग्रुप ग्राममध्ये चार वाड्या एक गाव,
साधारणतः 2200 लोकसंख्या आहे आमच्या भागाची.
2200 लोकसंख्या आहे. तुमच्याकडे 7, 7.25 7.5 कोटी रुपये मंजूर होऊनही कुठलंही त्याचा लाभ हा
बोना पाहिजे नाही,
लाभ
नागरिकांना मिळाला.
लाभ नाही
पाण्याचा तर लाभ मिळालाच.
ह्या बातमीच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना तुम्ही काय आव्हान करताल?
आम्ही मुख्यमंत्र्यांना असं आवाहन करू की खरोखर आम्हाला साहेब आम्हाला पाणी द्या, भले अजून त्यांना लागत असेल तर पैसे द्या, पण पाणी द्या. आणि जर चुकीचं कामकाज करीत असतील ती तर त्यांची चौकशी करावी.
गरज असली तर द्या, खरंच गरज आहे का त्याची?
मग खरोखर त्याची खात्री करून अधिकारी नेमून त्याची चौकशी व्हावी. आणि त्यांचं आमचं काय चुकत आम्ही समजा चुकीचं भांडत असेल आणि खरोखरच त्या योजनेला पैसे लागत असेल तर त्यांनी खात्री करून द्यावी, पण आम्हाला पाणी द्यावं मुख्यमंत्री साहेबांनी. कारण आमचा भाग अगदी खडकवासल्याच्या नदीपात्रापासून 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
आदिवासी
पण आज माझं साधारणतः 45-46 वय झाले. आजही आमच्या कुटुंबातल्या लोकांना आम्ही पाहिलंय, आम्ही स्वतः पाणी भरलंय. आजही जर आमचं जी लहान वयात होतो आम्ही पाचवीला असल्यापासून जी अवस्था आमची जर आज 45 वयापर्यंत आजपर्यंत अजून आमचा हांडाच उतरत नसेल तर नक्की आमचा हांडा का उतरणार आहे?
त्याच्या आधीच्या पिढ्या गेले की आपल्या
तर माननीय साहेबांना आमची अशी विनंती ग्रामस्थांच्या वतीने की आमचा हांडा उतरावा पाहिला आणि जर गरज असेल तर त्यांना निधी द्या, नसेल तर त्यांची चौकशी व्हावी.
नुसतं निधी काय कामाचं आहे?
दिलेल्या निधीची चौकशी झाली पाहिजे. दिलेला निधी खरोखर तेवढा गरजेचा आहे का तिथं?
आणि या स्कीमच्या नावाखाली साहेब आमच्या शेतात, आम्ही शेतकरी, आमच्या शेतात अतिक्रमण करतात, झाडं पाड, तिथून बांध फोड, आम्हाला न विचारता.
नुसती लूट चाललेली आहे.
माझं म्हणणे काय आहे की ज्या आमच्या ग्रामपंचायत खामगाव मावळमध्ये पाणी पुरवठ्याच्या 3 योजना आल्या आतापर्यंत, मग वरती मुख्यमंत्री साहेबांना किंवा वरच्या अधिकाऱ्यांना माहीत पडत नाही का? किंवा पहिली स्कीम झाली या, मग ह्या ग्रामपंचायतीला परत निधी कसा देता येईल, तिची काहीतरी चौकशी करायला पाहिजे होती अधिकाऱ्यांनी, वरच्या अधिकाऱ्यांनी, साहेबांनी. बरं ती गेली गेली दुसरी हे राष्ट्रीय पेयजल योजना आणली, तिला 2 कोटी 45 लाख रुपये दिले, त्याचंही काही नाही. परत तिसरी मागणी केली,
थोडक्यात म्हणजे सर्व योजनांचे पैसे मंजूर असून सुद्धा आता नवीन योजना येते, काम
हा
हो हो हो, मग
काहीच होत नाहीये.
काम काहीच होत नाही, याची चौकशी का व्हावी?
ह्याची बिलं काढलेली आहेत, याचा अर्थ बिलं काढले
हीच परिस्थिती पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावाच्या वाड्या वस्त्यांवर आहे. सर्व ग्रामस्थांची एकच मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे की योजना कृती कार्यक्रम हे नक्की चांगली आहेच, पण आधीच्या योजना ज्यांना पैसे मंजूर झालेले आहेत, त्याची बिलं निघालेली आहेत, पण ग्रामस्थांना त्याचा लाभ मिळाला नाही, त्याची चौकशी व्हावी आणि त्याच्यात दोषी अधिकारी किंवा ग्रामपंचायत सदस्य किंवा जे कोण ग्रामसेवक त्याच्यात जे कोण आहेत त्यांना ह्या नागरिकांना वर्षानुवर्ष जे हाल अपेष्टा सोसाव्या लागल्यात त्याच्यासाठी ह्यांना शिक्षा करावी पहिली, तर पुढच्या योजना ह्या कुठेतरी सक्सेस होतील.
नागरिक.
पूर्णत्वाला.